घरकुल द्या असं म्हणत यवतमाळ जिल्ह्यातील महागाव तालुक्यातील आंबोडा गावातील नागरिकांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक दिली आहे. महागाव तालुक्यातील आंबोडा या गावातील सरपंच आणि सचिव यांनी खऱ्या लाभार्थ्यांना घरकुल दिलं नसून इतरांना घरकुल दिल्याचा आरोप करत आंबोडा गावातील नागरिकांनी जिल्हाधिकारी यांच्या दालनात धडक देत त्यांना निवेदन दिलंय. आंबोडा गावचे सरपंच, सचिव हे घरकुलचा लाभ देताना नागरिकांमध्ये भेदभाव करत असल्याचा आरोप नागरिकांनी केला असून नागरिकांनी संतप्त होत शेवटी जिल्हाधिकारी कार्यालयात धडक देत जिल्हाधिकाऱ्यांना याबाबत निवेदन सादर केलंय.
आंबोडा आंबोडा ग्रामवासी, महागाव तालुका, जिल्हा यवतमाळ इथून आम्ही समजा आमच्या गावातील जवळपास समजा पन्नास ते साठ लोक घरकुल यादीमधून आम्हाला आमच्या येथील सरपंच बंडू प्रल्हाद मुनेश्वर व आमचे गट विकास अधिकारी कुंडे साहेब यांनी वंचित ठेवल्याबद्दल, वंचित त्यांनी असं ठेवलं की यादीमध्ये चारशे दोन यादी चारशे दोन लोकांची पात्र यादी असताना त्यांनी त्यांच्या मर्जीतील त्रेसष्ट लोकं काढून, त्यांच्या मर्जीतील म्हणजे अतिजवळचे लोकं काढून वंचित असे लोकं ठेवले की आज नितांत त्या लोकांना गरज आहे घरांची. त्यांच्या घरामध्ये पूर त्या त्या लोक आज हे जे यवतमाळला लोकं आले जिल्हाधिकारी त्यांच्याकडे आज पूरग्रस्ताचे प्रमाणपत्र अवेलेबल तयार आहेत, ग्रामपंचायतला नोंदी आहेत त्यांच्या, हे हे लोकं पूरग्रस्त आहेत. दोन हजार तेवीस साली जुलै महिन्यामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्याच्या नंतर या लोकांच्या घरांनी पाणी एवढं होतं की बोलायचं काम नाही. माननीय अमोलजी येडगे साहेब जिल्हाधिकारी साहेब यांनी आंबोडा येथे येऊन पाहणी केली असता हे लोक पूरग्रस्त आहेत आणि यांना घरकुल द्या म्हणून असे त्यांच्या फाईल पण मागवल्या होत्या. त्या फाईल पंचायत समिती महागाव येथे दाखल केलेल्या आहेत, पण त्या लोकांना टाळून त्यांनी आज त्यांच्या मर्जीतले लोक घेतले. हा आमच्यावर म्हणजे ह्या पूर्ण पूर्णतः गोरगरीब जनतेवर अन्याय करीत आहेत.
माझं नाव अनिता विलास बावणे, राहणार आंबोडा, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ. मी आंबोडा या गावामधून आलेली आहे आणि माझ्या गावाची समस्या आहे, जे पहिली घरकुलची यादी आहे चारशे चार, ते त्यांनी आत्तापर्यंत काढलेली नाही. त्याच्यातले काही काही घरं घेतलेले आहे आणि ज्यांना घरं बांधून दिलेले आहे, एका घरामध्ये तीन तीन चार चार घरं त्यांनी दिलेले आहे. आणि आता त्रेसष्ट लोकांची यादी त्यांनी असे म्हणजे पंचायत समितीमधून आली म्हणून सांगितलं त्यांनी, आणि बाकीचे काही दहा बारा त्यांनी त्याच्या त्यांच्या हाताने लिहिलेले आहे. तर आम्ही ग्रामपंचायतमध्ये गेले होते किंवा पहिले जे घरकुलची यादी आहे ते का तुम्ही काढत नाही, तर त्यांनी म्हणे आता हे यादी नंतरची आलेली आहे, त्याच्यातली नंतर आम्ही काढू. पण त्या त्या यादीला चार तीन चार तरी वर्षे झाले, त्या यादीकडे त्यांनी पाहिलंसुद्धा नाही. आणि ज्यांना गरज आहे त्यांना ते घरकुलं देत नाही. ज्याच्या घरी दोन दोन तीन तीन शेतकरी शेतीवाले आहे, असे जे वंचित लोक आहेत त्यांना त्यांनी काही घरकुलाची यादीमधली काही नावं काढलेली नाही. आणि
प्रतिनिधी Ajit Mahindre, news today twenty four, Mahagaon, Yavatmal.